29 राज्य, 7 केंद्रशासित प्रदेश, 1400च्या वरती बोलीभाषा, विविध जाती, धर्म, पंथ, प्रांत आणि त्या त्यानुसार बदलणारी त्यांची संस्कृती, या सर्वांना एकत्रित ठेवून या देशाचं संरक्षण करणारा कायदा म्हणजे संविधान. या देशामध्ये सर्वात मोठं जर काय असेल तर ते म्हणजे भारतीय संविधान. मग परभणीमध्ये सोपान पवार सारखा भाडगाव येतो आणि आपल्या संविधानाची विटंबना करतो. आपल्याला सर्वोच्च पदी असलेल्या, या देशामध्ये सर्वात मोठ्या असलेल्या आपल्या भारतीय संविधानाची विटंबना करतो. मग त्याला काय असं सोडायचं? किडकासारख्या लोकांनी त्याला ठेचून काढलं आणि ठेचलंच पाहिजे. अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्या हरामखोरांना माफी नाही. च्यायला प्रशासन म्हणतं की तो मनोरुग्ण आहे, मग संविधानाचीच विटंबना करावी एवढी अक्कल त्या मनोरुग्णाला कुठून आली? जाणून बुजून अशा प्रकारचे कृत्य घडवले जात आहेत. याच्या पाठीमागे षडयंत्र कोणाचं आहे याचा शोध घेतलाच पाहिजे.